लोकसभा निवडणुकीच्या प्रत्येक टप्प्यानंतर संपूर्ण मतदानाची टक्केवारी तात्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यासाठी इंडिया आघाडीचे नेते तिन्ही निवडणूक आयुक्तांची भेट घेणार आहेत. विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाला स्वतंत्र पत्र लिहून पहिल्या दोन टप्प्यातील मतदानाची आकडेवारी जाहीर करण्यात विलंब झाल्याबद्दल चिंता व्यक्त केली आहे. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची तेरा मे रोजी वसईच्या सनसिटी येथील मैदानावर सभा होणार आहे. पालघर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या प्रचारासाठी जाहीर सभा होणार आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis आज अहमदनगर दौऱ्यावर आहेत. अहमदनगरमध्ये देवेंद्र फडणवीसांची सभा होणार आहे. जामखेड आणि कोपरगावमध्ये फडणवीस महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा घेणार असून फडणवीसांच्या निशाण्यावर कोण असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बीडमधील महाविकास आघाडीचे उमेदवार bajarang sonwane यांच्या प्रचारासाठी sharad पवारांची बीडमध्ये सभा होणार आहे. या सभेमध्ये धनंजय मुंडेंच्या आरोपांना पवार काय उत्तर देणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मावळ शिरूरमध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी अजित पवारांनी सभांचा धडाका लावलाय. शिवाजीराव आढळराव पाटलांसाठी तीन सभा होणार असून बाणेंच्या प्रचारासाठी ajit pawar मतदारांशी संवाद साधणार आहेत. अहमदनगरच्या श्रीरामपूरमध्ये uddhav thackeray आणि sharad pawar एकत्र येणार आहेत. संध्याकाळी सहा वाजता महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासाठी ठाकरे आणि पवार यांची सभा पार पडणार आहे. एकोणीसशे ऐंशी पासून sharad pawar मराठा समाजाला फसवतायत. अनेक आंदोलनं आणि चळवळी उद्ध्वस्त करण्याचं काम पवारांनी केलं, अशी घणाघाती टीका प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. वंचितचे बीड लोकसभेचे उमेदवार अशोक शिंदे यांच्या प्रचारार्थ झालेल्या सभेत ते बोलत होते. अमळनेरमध्ये झालेल्या महायुतीच्या सभेत गिरीश महाजनांनी तुफान टोलेबाजी केली आहे. स्मिता वाघ यांनी गेल्यावेळी तिकीट नाकारल्याचं सांगत त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. ताई दोन दिवस नाराज होत्या, पण तिसऱ्या दिवशी कामाला लागल्या असं म्हणत स्मिता वाघ यांचं कौतुक त्यांनी केलं. तुम्ही जर आम्हाला टाळलं तर इतकी दादागिरी करू, रेल्वे अमळनेरला पोहोचू देणार नाही असा इशारा गुलाबराव पाटलांनी दिलाय. आम्ही लोकसभेत मदत करतोय, तुम्ही विधानसभेत मदत करा आणि मदत नाही केली तर लक्षात ठेवा असं गुलाबराव पाटील म्हटलंय. लोकसभा निवडणुकीत दिल्लीतील सातही जागा जिंकण्याची हॅट्रिक करण्यास भाजप उत्सुक आहे. भाजपच्या स्टार प्रचारकांच्या यादीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, amit shah यांच्यासह दिग्गजांची फौज उतरणार आहे. त्यात नितीन गडकरी आणि devendra fadnavis यांचा देखील समावेश आहे. हरियाणातील तीन अपक्ष आमदारांनी भाजप सरकारचा पाठिंबा काढून घेतल्यानंतर भाजपकडून सरकार वाचवण्यासाठी खटपट सुरू आहे. त्यातच काँग्रेसनं देखील डावपेच खेळण्यास सुरुवात केली आहे. विरोधी पक्षातील अनेक आमदार संपर्कात असल्याचा दावा मनोहरलाल खट्टर यांनी केलाय. तर काँग्रेस सरकार बनवणार असेल तर पाठिंबा देऊ असं जननायक जनता पक्षानं जाहीर केलंय.
दिल्लीतील आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात दहा मे रोजी सुनावणी होणार आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अंतरिम जामीन मंजूर मिळणार का, याबाबतचा निकाल कोर्ट उद्या देणार आहे. uddhav thackeray त्यांचा पक्ष विलीन करतील असं वाटत नाही, अशी प्रतिक्रिया विलिनीकरणाच्या मुद्द्यावरून ajit pawar यांनी दिली आहे. तर sharad pawar कुणाचंही ऐकत नाही, मनाला जे पटेल तेच करतात, अशी टीका त्यांनी केली आहे. रोहित पवारांचा बॅलन्स बिघडलाय, त्यामुळे ते खोटं बोलतात असं म्हणत ajit pawar यांनी रोहित पवारांवर हल्लाबोल केलाय. तर सुनेत्रा पवार निवडून येतील याची मला खात्री आहे, असा विश्वास देखील ajit pawar यांनी व्यक्त केलाय. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाची अंतिम टक्केवारी जाहीर झाली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात मोहोळमध्ये त्रेसष्ट पूर्णांक पंधरा टक्के तर माढा लोकसभा मतदारसंघात सहासष्ट पूर्णांक तेरा टक्के मतदान झालंय. दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघात शून्य पूर्णांक त्र्याहत्तर टक्के मतदानात वाढ झाली आहे. धाराशिवमध्ये मतदान पार पडल्यानंतर जीपीएस बसवलेल्या चोवीस ट्रकमधून शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये ईव्हीएम मशीन आणल्या. या स्ट्रॉंग रूमवर एकशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर असून पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलाय. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटातील सर्व्हिस रोडचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते रुपेश पवार यांनी केलाय. दोन महिन्यांपूर्वी जुन्या रस्त्यावर केलेलं डांबरीकरण अक्षरशः हातानं निघतंय आणि त्यामुळे या रस्तेकामाच्या चौकशीची मागणी करण्यात आली आहे. तंबाखू आणि गुटख्यावरील जाहिरातींविरोधात गुन्हा नोंदवण्याची मागणी करणारी जनहित याचिका ही गंभीर मुद्दे उपस्थित करण्याऐवजी केवळ प्रसिद्धीसाठी करण्यात आल्याचे ताशेरे उच्च न्यायालयानं ओढलेत. त्यानंतर याचिकाकर्त्यानं याचिका मागे घेतली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात येणारी राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा सहा जुलैला घेण्यात येणार आहे. या परीक्षेचं सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आलं असून पाचशे चोवीस रिक्त पदं भरली जाणार आहेत. नवी मुंबईतील मुलीच्या नावे राजस्थानची मुलगी नीटची परीक्षा देत असल्याचा प्रकार समोर आलाय. ही बाब संबंधित अधिकाऱ्याच्या लक्षात येताच त्यांनी मुलीची चौकशी केली. सध्या मुलीला ताब्यात घेतलं असून पोलिसांकडून अधिकचा तपास केला जातोय. दीड लाख गिरणी कामगारांची पात्रता निश्चिती करण्यासाठी म्हाडाचे मुंबई मंडळ विशेष अभियान राबवत आहे. या अभियानाअंतर्गत आतापर्यंत एक लाख अकरा हजार सहाशे अठ्ठेचाळीस कामगार वारसांनी कागदपत्र जमा केली असून यापैकी शहाण्णव हजार तीनशे तेरा कामगार वारसपात्र ठरले. नवी मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणात पुढील ऐंशी दिवस पुरेल एवढा जलसाठा आहे. मोरबे धरणातून पावसाळ्यापर्यंत व्यवस्थित पाणी पुरवठा होईल, मात्र नागरिकांनी पाण्याचा अपव्यय टाळावा, पाणी जपून वापरावं असं आवाहन महापालिकेनं केलंय. निवडणूक आयोगानं मुंबई आणि कोकण विभागात शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघांची निवडणूक जाहीर केली आहे. याबाबतचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला असून दहा जूनला मतदार पार मतदान पार पडणार आहे आणि तेरा जूनला मतमोजणी होऊन निकाल घोषित केला जाईल.
गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या रेल्वे गाड्यांचं आरक्षण सुरू होताच अवघ्या काही मिनिटातच फुल झालंय. या गाड्यांची वेटिंग लिस्ट एक हजार बेचाळीसच्या पुढे जाऊन ठिपली आहे. संघटनांनी याबाबत चौकशी करण्याची मागणी केली आहे. मान्सूनपूर्व दुरुस्तीकरता मुंबईच्या छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळावरील दोन्ही धावपट्ट्या आज बंद ठेवण्यात येणार आहेत. सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत दोन्ही धावपट्ट्यांची देखभाल करण्यात येणार आहे. संध्याकाळी पाच नंतर विमान वाहतूक सुरू होईल. शहरातील सर्व शाळांमधील प्रवेशाची सत्तर टक्के प्रक्रिया पूर्ण झाली असून सध्या अंतिम टप्प्यातील प्रवेश सुरू आहेत. जूनच्या सुरुवातीपर्यंत प्रवेशाची प्रक्रिया सुरू राहते. सध्या पालक आणि विद्यार्थी इंग्रजी माध्यमाच्या शाळांना पसंती देताना पाहायला मिळत आहेत. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये देशातील वाहनांची किरकोळ विक्री गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये सत्तावीस टक्के वाढली आहे. देशभरातील खरेदीदारांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय. महिनाभरात बावीस लाख वाहनांची विक्री झाली आहे. आशा सेविका आणि पर्यवेक्षकांना गेल्या चार महिन्यांपासून मानधन न मिळाल्याची बाब समोर आली आहे. मानधन देण्यास सरकार टाळाटाळ करत असल्याचा आरोप आशा सेविका संघटनांनी केलाय. रखडलेल्या शहर भागातील रस्ते काँक्रिटीकरणाच्या कामासाठी अखेर दोन कंत्राटदार पुढे आले असून लवकरच निविदा उघडल्या जाणार आहेत. प्रत्यक्ष कामांना पावसाळ्यानंतर ऑक्टोबरमध्ये सुरुवात होणार आहे. नागरिकांना पूर्वसूचना न देता नागपूरच्या अंबाझरी मार्गावरील वाहतुकीत बदल केल्यानं नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागलाय. अंबाझरी तलावातील ओव्हरफ्लो प्रवाह सुरळीत करण्यासाठी पुलावर हातोडा चालवण्यासाठी वाहतुकीमध्ये बदल करण्यात आला. मात्र पूर्वसूचना नसल्यानं या भागात मोठी वाहतूक कोंडी झाली. रत्नागिरी जिल्ह्यातील मुरुड कर्दे पर्यटन स्थळ नावारूपाला आलेलं आहे. मात्र पर्यटन स्थळाकडे जाणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था झाल्यानं पर्यटकांनी पर्यटन स्थळाकडे पाठ फिरवली आहे. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे पर्यटकांनी नाराजी व्यक्त केली आहे. मुंबईकरांनी रस्त्यांवर उघड्यावर तयार केलेले खाद्यपदार्थ तसंच शिळे अन्न खाणं टाळावं. उघड्यावरील आणि निकृष्ट दर्जाचे पदार्थ खाल्ल्यानं घडत असलेल्या विषबाधेच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनांचं पालन करावं असं आवाहन महानगरपालिका प्रशासनाकडून करण्यात आलंय. देशभरात वाढत्या तापमानामुळे नागरिकांची काहिली होते. अशातच राजस्थानमध्ये तीव्र उष्णता जाणवत असून बाडमेरमध्ये देशातील सर्वाधिक सेहेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. पुढील दोन दिवस मध्य प्रदेश, सौराष्ट्र, राजस्थान आणि कच्छमध्ये उष्णतेच्या लाटेचा अंदाज आहे. महाराष्ट्रात पुढील चार दिवस अवकाळी पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. विदर्भासह पश्चिम महाराष्ट्रात आजही अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. त्याशिवाय पुढील चार दिवस अवकाळी पावसाची शक्यता कायम असल्याचं हवामान खात्यानं म्हटलंय.
उत्तरेकडून येणारे उष्ण वारे आणि बंगालच्या उपसागरावरून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे वर्धा आणि अमरावतीमध्ये गारपीट होण्याचा अंदाज आहे. हवामान खात्यानं या दोन्ही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलाय. गोंदिया जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावली आहे. विजेच्या कडकडाटासह झालेल्या पावसामुळे आंब्यासह धान पिकांचं मोठं नुकसान झालंय आणि त्यामुळे शेतकरी संकटात सापडले. राज्यातील कारखान्यांकडून शेतकऱ्यांना सत्त्याण्णव पूर्णांक बेचाळीस टक्के एफ आर पी देण्यात आलेली आहे. साखर निर्यात बंदी आणि इथेनॉल उत्पादनावर निर्बंध असल्यानं साखर कारखाने अडचणीत होते, पण गेल्या दोन महिन्यात साखरेचे विक्री दर तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलवरून तीन हजार सहाशे रुपयांवर गेले. अक्षय तृतीयेमुळे मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आंब्याची आवक वाढली आहे. बुधवारी एक लाख पेट्या समितीमध्ये दाखल झाल्यात. कोकणातून सत्तेचाळीस हजार, इतर राज्यातून त्रेपन्न हजार पेट्यांची आवक झाली असून बाजारभाव नियंत्रणात आले. बुलढाणा शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या येळगाव धरणात केवळ सतरा टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. हा पाणीसाठा जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात पुरेल इतकाच आहे आणि त्यामुळे नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन करण्यात आलंय. वर्ध्यामध्ये एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाअंतर्गत एक दिवसीय आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या आंबा महोत्सवामध्ये केशर, दशहरी, लंगडा, वनराज आदी प्रजातींच्या आंब्यांचे स्टॉल लावण्यात आले होते. सोलापूर जिल्ह्यातील भीषण दुष्काळी परिस्थितीमुळे लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ आलेली आहे, तर जनावरांसाठी देखील चारा उपलब्ध होत नाहीये. त्यामुळे चारा छावणी सुरू करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते माऊली हेगडे यांनी राज्यपालांकडे केली आहे. यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. पाहत रहा news eighteen lokmat.